भद्रावती तालुक्यातील ग्रामपंचायत पवनार येथे महादेव ठावरी यांचे घर क्रमांक 349 व खाली जागा असून 2 वर्षांपूर्वी महादेव यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर त्यांच्या या वारसदारांनी ग्रामपंचायत पवनार येथे वारसान नोंद करण्यात यावी म्हणून रीतसर अर्ज करून मागणी केली असता मागील 2 वर्षांपासून नोंद घेण्यास ग्रामपंचायतचे सचिव टाळाटाळ करीत असल्याने पीडित कुटुंबियांनी पंचायत समिती भद्रावतीचे गट विकास अधिकारी आशुतोष सपकाळ यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन समजावून सांगितले असता त्यांची तात्काळ दखल घेत मी स्वतः ग्रामपंचायत पवनार येथे येऊन या संदर्भात मार्ग काढणार असे आश्वासन दिल्याने ठावरी कुटुंबियांनी समाधान व्यक्त केले.
माझे वडील महादेव शिवराम ठावरी हे 2 वर्षापूर्वी मरण पावले आणि त्यांची मालमत्ता क्रमांक 349 याच्यावर वारसान दर्ज करत ग्रामपंचायत पावनार रयतवारी हे नाव दर्ज करत नव्हते. त्यासाठी आम्ही BDO साहेबाकडे जाऊन त्यांची तक्रार केली. तेव्हा BDO साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की दिनांक 6/3/2025 रोजी येऊन मी तुमची समस्या
पूर्ण. आमचे वडील महादेव शिवराम ठावरी हे 1.5-2 वर्षापूर्वी मरण पावले. त्यांची जे मालमत्ता होती 278 जुनी आणि 349 हा नवीन क्रमांक, याच्यावरती ग्रामपंचायत पावनाराई हे आमचे वारसान दर्ज आमच्या 3 भावाची वारसा नोंद करत नव्हते. म्हणून आज आम्ही BDO साहेबाकडे येऊन त्यांना विनंती केली की हे ग्रामपंचायत अशानाशी आमची नोंद करत नाही आहे, तेव्हा तुम्ही या आणि आमची नोंद करून द्या. BDO साहेबांनी आम्हाला मी 6 तारखेला तुमच्या गावाला येतो आणि ग्रामपंचायतमध्ये येऊन तुम्ही या, तुमची जे समस्या आहे ते मी पूर्ण करून देईन असे BDO साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले. त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत BDO साहेबांचे.